एक महिला दुसऱ्याच्या घरी जाऊन कामं करायची, याच्यातनं ती पै पै पैसा जमवायची आणि तिच्या पतीचं निधन झालेलं होतं, तिला एकुलती एक मुलगी होती. आता त्या मुलीच्या शिक्षणासाठी, मुलीच्या करिअरसाठी, तिच्या लग्नासाठी, तिच्या भावी जीवनासाठी ही आई पैसे कमवत होती, पैसे साठवत होती. पण याच आईला तिच्या प्रेमाची, तिच्या कष्टाची, तिच्या मेहनतीची, तिच्या वात्सल्याची, तिच्या या सगळ्या गोष्टीची काय फळं मिळाली हे बघणार आहोत आपण आजच्या या घटनेमध्ये. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्हा आहे त्या ठिकाणची म्हणजे वडगाव शेरी आहे आणि तिथलं राजश्री कॉलनी आहे. तर या ठिकाणी या भागामध्ये मंगल संजय गोखले या राहत आहेत. त्यांचं वय साधारण 45-50च्या आसपासचं आहे. आणि मंगल ज्या आहेत त्या मूळच्या मुंबईमध्ये राहणाऱ्या होत्या, पण 2-3 वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं होतं. त्यानंतर त्या पुण्यामध्ये आल्या होत्या. वडगाव शेरी या ठिकाणचं राजश्री कॉलनी जी आहे त्या कॉलनीमध्ये त्या भाड्यानं आपल्या मुलीबरोबर ती राहत होत्या. मुलीचं नाव आहे योशिता आणि ती साधारण 18-19 वर्षाची आहे. आता मायलेकी या ठिकाणी राहत आहेत. आता मुंबईमध्ये मंगल यांचे वडील किंवा त्यांचे भाऊ, इतर नातेवाईक जे आहेत ते तिथं राहत आहेत. आता या ठिकाणी पुण्यामध्ये मंगल या स्वयंपाकाची कामं करायच्या, आर्थिक परिस्थिती बेताची होती आणि रात्रंदिवस मेहनत करायच्या, कष्ट करायच्या, पैसे मिळवायच्या, पैसे वाचवायच्या आणि आपल्या मुलीनं शिकावं, करिअर करावं, नोकरी करावी आणि आपण ज्या कष्टामध्ये हालामध्ये दिवस काढले तसे आपल्या मुलीला काढायला लागू नये, ती सुखानं राहावी, आनंदानं राहावी आणि तिचं चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं आणि तिचं जीवन सुखी व्हावं याच्यासाठी ती आई हे सगळं कष्ट करत होती. आता दुसऱ्या बाजूला योशिता म्हणजे ही जी मुलगी आहे ती मुलगी 11वीला होती आणि 11वीला ती नापास झाली होती. त्याच्यानंतर मग आता नापास झाली कशीबशी ती आता परीक्षा तिनं दिली परत आणि ती पास झाली. पास झाल्यानंतर मग आता 12वीची परीक्षा जी आहे तिनं बाहेरून फॉर्म भरलेला होता. अशा पद्धतीनं त्या मुलीचं उच्च शिक्षण चालू होतं. आता याच काळामध्ये यांच्या घराच्या परिसरामध्ये राहणारा यश शितोळे या तरुणाबरोबर ती या मुलीची ओळख झाली होती. त्यानंतर या दोघांच्यामध्ये घनिष्ठ अशी मैत्री झाली. त्यानंतर दोघं फिरायला जाणं, मौजमजा करणं अशा पद्धतीची सवय या दोघांना लागली होती. आता आई काम करत होती, आई कष्ट करत होती, मुलगी मौजमजा करत होती. त्या मुलीनं आपल्या आईच्या बँकेमध्ये लाखो रुपये आहेत हे पाहिलं होतं किंवा तिला ते माहीत होतं, कारण मुलगीच पैसे टाकायला वगैरे जायची, आई तिला ते कामं सांगायचे आणि त्याच्यामुळे आईच्या अकाउंटला किती रुपये आहेत त्याची सगळी डिटेल त्या मुलीला माहीत होते. आणि मग तिनं आपल्या आईच्या खात्यामधून पैसे काढायला सुरुवात केली, आईच्या नकळत लपून छपून. आता हे सगळे पैसे काढायचे आणि मग आपला जो मित्र आहे त्या मित्राबरोबर ती फिरायचं, मौज मजा करायचे, अशा प्रकारे हे सगळं चाललं होतं. आणि थोडे थोडे करत जवळजवळ लाख 2 लाख रुपये त्याच्यामधून त्या मुलीनं काढलेलं होतं. एका बाजूला ती बिचारी आई काम करत होती, पैसे कमवत होती आणि मुलगी मात्र तेच पैसे अशा पद्धतीनं उडवत होती. त्याचबरोबर तो जो मुलगा आहे यश, त्या मुलाचंसुद्धा यांच्या घरी येणं जाणं होतं आणि तो मुलगासुद्धा यांना कधी चार पैशाची मदत करायचा, पण ते पैसे हे आईच्याच अकाउंटवरून घेतलेले असायचे. तर अशा प्रकारे या सगळ्या पद्धतीनं मायमाऊलीची त्या फसवणूक चाललेली होती किंवा तिला अशा पद्धतीनं हे घरचेच लोक गंडवायला सुरुवात केली. आता तारीख आहे 31 मार्च 2024. आता या दिवशी आई मंगल जे आहेत त्यांनी आपली मुलगी यशोता हिला सांगितलं की अनेक दिवस झालेत आपण काय बँकेमध्ये गेलो नाही, बँकेमध्ये आपले किती रुपये जमा झालेत वगैरे वगैरे हे आता बघितलं पाहिजे आणि आपण 1-2 दिवसामध्ये बँकेमध्ये चौकशी करू, जाऊन येऊ. आता हे ऐकल्यानंतर मग ती मुलगी घाबरलेली आहे. आता पैसे काढून आपण उडवलेले आहेत हे जर आईला समजलं तर आई गोंधळ घालणार, आई आपल्याला त्रास देणार किंवा काही घरामध्ये वाद होणार. त्याच्यामुळे ती मुलगी घाबरली. घाबरल्यानंतर मग तिनं तिचा मित्र यश याला फोन केला, याला सांगितलं आता काय करायचं. त्यानंतर मग आता हे दोघं भेटले, त्यांनी प्लॅन करायला सुरुवात केली आणि मग त्यांच्यामध्ये प्लॅन ठरला की आपण त्या आईचा खून करून टाकू. आता याचा फायदा काय होईल, एक म्हणजे पैसे काढून घेतल्याचं कोणालाही कळणार नाही, शिवाय बँकेमध्ये पैसे जे आहेत ते सगळे मग आपल्याला वापरता येतील अशा पद्धतीनं किंवा अजून इतर काही कारणं, आणि त्यामुळे मग या सुकन्येनं आणि तिच्या जवळच्या मित्रानं अशा हा क्रूर असा कट रचला आहे. आणि 1 एप्रिल 2024ला पहाटे साधारण 5-5:30च्या सुमारास आई घरामध्ये गाढ झोपली होती आणि यश यांच्या घरी आला आणि योशितानं घरामधला हातोडा जो आहे तो हातोडा त्याला दिला आणि मुलीनं स्कार्फचा गोळा बनवला आणि तो गोळा झोपलेल्या यांनी आईला पकडलं आणि त्या आईच्या तोंडामध्ये कोंबला आणि आईच्या तोंडात तो बोळा कोंबल्यामुळे तिचा आवाज बाहेर येऊ शकत नव्हता आणि हा बोळा त्या मुलीनं आपल्या हातानं दाबून धरला आणि त्यानंतर तो जो मित्र आहे त्या मित्रानं त्या मंगल यांच्या डोक्यामध्ये हातोडीनं घाव करायला सुरुवात केली. अशा पद्धतीनं मग त्या आईचं डोकं फोडलं, रक्त जाऊन दिलं, ती आई निस्तेज पडली आणि आता मग त्यांनी तिला त्या मोरीमध्ये नेऊन आपटली आणि तिचा घाव वर्मी पडला लागला होता आणि रक्त मोठ्या प्रमाणात गेलं होतं, त्यामुळे काही वेळातच मंगल यांचा जीव गेलेला होता. नंतर मग त्या मुलीनं आणि त्या मुलानं घरामधले रक्ताचे डाग वगैरे साफ केलेले आहेत आणि स्वतःचं कृत्य कोणाला कळणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर दुसरा दिवस उजाडला आहे आणि सकाळी सकाळी आता मुलगी योशिता जी आहे ती उठलेली आहे. उठली पण ती आई जागेवर नव्हती आणि तिला वाटलं आई बाथरूमला गेली असेल. तिनं त्या बाजूला जाऊन बघितलं तर आई तिथं पाय घसरून पडली होती, जखमी झाली होती आणि तिचा मृत्यू झाला होता. मुलीला प्रचंड दुःख झालं आणि तिनं आरडाओरडा करायला सुरुवात केली. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी आलेत, नातेवाईकांना कळवण्यात आलेलं आहे, चंदननगर पोलिसांना माहिती गेलेली आहे, पोलीस घटनास्थळी आलेले आहेत आणि पोलिसी कारवाईला सुरुवात झाली. पंचनामा आणि बॉडी उत्तरीय तपासासाठी पाठवण्यात आलेली आहे. त्यानंतर मुंबईवरून मुलीचे जे काही नातेवाईक होते, आजोबा मामा वगैरे मंडळी, ती मंडळी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि अंत्यसंस्कार वगैरे पण झालेले आहेत. अकस्मात मृत्यूची नोंद होते. आता यावेळी पोलिसांना या मृत्यूच्या संदर्भात संशय आलेला होता. शिवाय मुलीच्या नातेवाईकांनाही याबाबत संशय होता, शंका होती आणि मुलीनं जे सांगितलं होतं ते आणि परिस्थितीजन्य जे पुरावे होते ते यांच्यामध्ये पोलिसांना तपासकर्त्यांना तफावत जाणवत होते. आता एक महिला बाथरूममध्ये पडून ती जखमी होते, तिचा हातपाय दुखवतील किंवा थोडेफार कुठेतरी लागेल, पण तिच्या डोक्याला एवढी मोठी जखम कशी काय होऊ शकते आणि तिचा मृत्यू कसा काय होऊ शकतो, अशी कोणती गोष्ट लागली तिला की ती एवढा मोठा घाव तिला पडला होता आणि बाथरूममध्ये अशी कोणती गोष्ट आहे का की जी डोक्याला लागली आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला, पण असं काही आढळत नव्हतं. त्याचबरोबर ते आई बाथरूममध्ये गेली त्यावेळेस ती जर पडली तर तिनं आरडाओरडा केला असेल, मग त्याच वेळेस मुलीला जाग कशी आली नाही, हे आणि अनेक असे प्रश्न होते, पण त्या प्रश्नांचे उत्तरं समोर आलेली नव्हती. आता याच्यामुळे तपासकर्त्यांनी त्या मुलीकडे चौकशी करायला सुरुवात केली होती. आता यावेळेस ती बोलताना तिची देहबोली वेगळी होती आणि ती घाबरलेली होती, शिवाय ती काहीतरी लपवते हे जाणवत होतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी नातेवाईकांच्या माध्यमातून विचारायला सुरुवात केली. आता मंगल जे आहेत त्या त्यांचं अंत्यसंस्कार, त्यांचं धार्मिक विधी जो आहे तो जेव्हा पार पडला आणि त्याच्यानंतर मग ते घरातले मामा किंवा इतर नातेवाईक जे आहेत त्यांनी त्या मुलीला विचारायला सुरुवात केलेली होती आणि त्यावेळेस मग तिनं तिला मारले अशा पद्धतीचे वाक्य उच्चारलेलं होतं आणि हाच धागा होता आणि जो पोलिसांना मिळाला आणि मग पोलिसांनी या सगळ्या घटनेचा पर्दाफाश केला होता. आणि त्यानंतर मग तिचा मित्र यश जो आहे त्यालासुद्धा ताब्यात घेतलेलं होतं, म्हणजे हिच्याकडून सगळं वधवून घेण्यात आलं होतं, सगळा जबाब तिचा घेण्यात आला होता आणि मग पुढची कायदेशीर कारवाई सुरू झाली होती. आता ही सगळी कायदेशीर कार्यवाही सुरू होईल, त्यानंतर न्यायालयामध्ये जाईल आणि मग तो न्याय वगैरे दिला जाईल. पण या मुलीला कदाचित याची जाणीव नसेल की तिनं किती मोठं पाप केलेलं आहे. ज्या आईनं घाम आणि रक्ताचं पाणी करून पै पै जमा करून, ज्या आईनं आपल्या मुलीच्या सुखाचा विचार केला होता, जी आई फक्त याच मुलीसाठी जगत होती, ज्या आईचा हीच मुलगी आधार होती, जी आई केवळ निस्वार्थीपणे हिच्यावर प्रेम करत होती आणि ज्या आईनं हिला 18 वर्षापर्यंत अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं होतं, त्याच आईची हत्या झाली. ही हत्या आईची होती, ही हत्या मातृत्वाची होती, ही हत्या निस्वार्थी प्रेमाची होती. आता एवढं प्रेम करणारं जगामध्ये कुणीही उरलेलं नाही आणि जी उरली होती तिलाच यांनी संपवलेलं होतं. लक्षात ठेवा, शेवटी आई ही आई असते. पैसे येतील, पैसे जातील, काही बाहेरची माणसं आपल्या आयुष्यात येतील, बाहेरची माणसं निघून जातील, पण आईसारखं प्रेम जगात दुसरं कुणीही करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आता ह्या घटनेचा अजून तपास चालला आहे, कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. तुम्ही समजा या भागातील असाल, तुम्हाला याबद्दलची काही माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.